Degloor times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
मान्सून स्थिर होईपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, जिल्हाधिकारी श्री राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड.
यावर्षी मराठवाड्यात आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर आलेला आहे. परंतु पुढच्या काही दिवस जरी सरी पावसाच्या कायम राहणार असल्या तरी हे अनियमित आणि अस्थिर स्वरूपाचा पाऊस असणार आहे आणि कृषी विभागाच्या ॲडवायझरीप्रमाणे आपण कुठल्याही पेरणीची घाई करू नये. मान्सून स्थिर झाल्यानंतरच आपण पेरणी करावी, कारण आत्ता पेरणी केल्यास एकतर कीड रोगाचा प्रादुर्भाव पण होण्याची शक्यता आहे आणि दुसरी गोष्ट, यानंतर मान्सून स्थिर होण्यापूर्वी एक ड्राय स्पेल जर आला तर दुबार पेरणीची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं आत्ताच्या स्थितीमध्ये शेतकऱ्यांनी फक्त मशागतीची कामं करावी आणि मान्सून स्थिर होण्याची वाट बघावी, हे मी जिल्हा प्रशासनातर्फे आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने आवाहन करत आहे. धन्यवाद.